Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उबाठा सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या salim kutta बरोबर पार्टी करत असतील तर हे कसलं बाळासाहेबांच्या शिवसेनेत?
आधी फोटो दाखवून दहशतवाद्यांसोबत संबंध असल्याचे आरोप,
बडगुजरांच्या हल्लीचा प्रवास हा हिंदुत्वाच्या दिशेने फार जोमाने सुरू आहे.
आता थेट पक्षप्रवेश. बडगुजर अचानक हिंदुत्ववादी कसे झाले? मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्तासोबतचे पार्टीमध्ये डान्स करणारे सुधाकर बडगुजर यांचे व्हिडिओ महायुतीतील सत्ताधारी भाजपच्या नेत्यांनी सर्वांसमोर आणले होते. बडगुजर यांना देशद्रोही, समाजकंटक असे बरेच आरोप भाजपने थेट विधानसभेत केले होते. त्यांच्यावर SIT चौकशी व्हावी अशी मागणी देखील केली होती.
हा बडगुजर कोणाच्या संपर्कात असतो, बडगुजर कोणाशी फोनाफोनी करतो, त्याच्या CDR report तपासलं पाहिजे.
ठीक आहे.
असा बॉम्बराजच्या आरोपी बरोबर अध्यक्ष महोदय हे पार्ट्या करायला लागल्या. हे पार्ट्या आम्ही सुरक्षित आहे का अध्यक्ष महोदय?
मंत्री महोदय, विषय साहेब काय आहे?
आम्ही सगळेजण सुरक्षित आहे का? आणि हे प्रमुख पक्ष आहेत, मोठे हिंदुत्ववादी पक्ष स्वतःला म्हणतात, मोठे बाळासाहेबांच्या विचाराचे वारसदार स्वतःला म्हणतात आणि दाऊदच्या लोकांवर पार्टी करतात अध्यक्ष महोदय.
हो, ते नाशिकशी संबंधित मंत्री आहेत, जरा त्यांचं ऐकू दे ना.
मात्र आता 1.5 वर्षात तेच बडगुजर भाजप वापसी झाले आहेत. बडगुजर यांच्याविरुद्ध विविध स्वरूपाचे एकूण 29 गुन्हे दाखल असल्याची माहिती भाजप नेत्यांनीच दिली होती. बडगुजर यांची ही पार्श्वभूमी भाजपच्या आमदार सीमा हिरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांसमोर मांडली होती. मुंबई बॉम्बस्फोटातील मुख्य आरोपी दाऊद इब्राहिम, salim kutta यांच्याशी बडगुजर यांचे संबंध असून या प्रकरणी त्यांच्याविरुद्ध आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याची माहिती देखील त्यांनी दिली होती. बडगुजर यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्या प्रकरणाची चौकशी SIT मार्फत करण्याची घोषणा अधिवेशनात करण्यात आली होती. भाजपचे माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी बडगुजर यांच्या प्रवेशास कडाडून विरोध केला होता, अशी माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनीही दिली होती.
sudhakar badgujar यांच्या पक्षप्रवेशाबद्दल कुठलीही माहिती माझ्याकडे नाही आहे आणि त्यामुळं जोपर्यंत तिथे स्थानिक आमचे सर्व टीम, आम्ही जेव्हा पक्षप्रवेश करतो तेव्हा स्थानिक जे टीम असतं किंवा स्थानिक पदाधिकारी असतं किंवा स्थानिक आमदार खासदार असतं, त्यांचं सर्वांचं कन्सेन्सस झाल्याशिवाय, एकमत झाल्याशिवाय पक्षप्रवेश साधारणतः आमच्याकडे होत नाही. सुधाकर बडगुजरच्या पक्षप्रवेशाबद्दल मला कुठलीही माहिती नाही. स्थानिक नाशिकच्या पदाधिकाऱ्यांचा काही विरोध या पक्षप्रवेशाला आहे आणि कारण निवडणुकीच्या राजकारणामध्ये जेव्हा आपण एकामेकाविरुद्ध लढतो आणि आता निवडणुकीला केवळ 7 महिने झाले आहे, त्यामुळं साधारण एक विरोधाची भावना असतं आणि त्यामुळे साधारण नाशिकमध्ये थोडा विरोध आहे.
बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाआधी बावनकुळेंनाही माहिती नव्हतं असं दिसून आलं. परंतु या सर्व बाबींकडे दुर्लक्ष करत बडगुजर यांना प्रवेश देण्यात आला. आधी आरोप करायचे, नंतर पक्षात घ्यायचं, ही भाजपची भूमिकाच राहिलेली आहे, अशा प्रकारची टीका भाजपवर विरोधकांनी केली. तर बडगुजर यांच्या भाजपमध्ये पक्षप्रवेशानंतर आता नाशिकच्या राजकीय वातावरणात काय बदल होतो याकडे लक्ष लागून आहे. अभिषेक कुमरे, Loksatta live, Mumbai.